छावा चित्रपटातील कलाकारांनी नॅशनल हायस्कूलला दिली भेट. विद्यार्थ्यांमध्ये कलाकारांसमवेत सेल्फी व त्यांची स्वाक्षरी घेण्यासाठी प्रचंड उत्साह. छावा हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर सध्या धुमाकूळ घालतोय. या चित्रपटात काम केलेल्या काही कलाकारांनी खामगावातील श्री अर्जन खिमजी नॅशनल हायस्कूल येथे नुकतीच सदिच्छा भेट दिली. यावेळी या कलाकारांनी विद्यार्थ्यांशी मुक्त संवाद साधला. छावा या चित्रपटात भूमिका व समन्वयक म्हणून काम करणारे आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील दिलीप घेवंदे, अमोल निकाळजे सर व शैलेंद्र नाटेकर या कलावंतांची उपस्थिती होती. यावेळी कलाकारांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव विद्यार्थ्यांवर चांगलाच पडल्याचं दिसून आलं. कलाकारांनी आपल्या भाषणात छावा चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यानचे अनुभव कथन केले व चित्रीकरणादरम्यान ते आपल्या भूमिकेशी कसे सम्राट झाले होते, त्यांनी जिवंत इतिहास अनुभवल्याचं सांगितलं. प्राचार्य सौ नंदा उदापूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली कनिष्ठ लिपिक कुमारी वैष्णवी मुक्तेश्वर कुलकर्णी यांच्या नियोजनातून कलाकारांची शाळेला सदिच्छा भेट मिळाली. यावेळी प्राचार्य सौ नंदा उदापूरकर, उपप्राचार्य कुमारी कल्पना सोनटक्के यांच्या सहा शिक्षकांनी पालकांचा स्वागत सत्कार केले. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये कलाकारांसमवेत सेल्फी व त्यांची स्वाक्षरी घेण्यासाठी प्रचंड उत्साह दिसून आला. तसेच कलाकारांना जाणून घेण्याची उत्सुकता दिसून आली. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद वासिम, खामगाव, बुलढाणा.
जसं की माझे केस आणि दाढी, यामुळे आम्हाला मराठा मावळ्यांसर्वनाम लगेच मिळाला. आणि आम्ही खरंच भाग्यवान समजतो स्वतःला की साक्षात आम्ही संभाजी महाराजांच्या काळामध्ये आम्ही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.